अजून एक कुस्ती वाक्य आहे अजून दोन कुस्त्या वाक्या ऋतिक माने अहमदनगर तांबडी वा गौरव क्रीडा मार्गदर्शक रेफ्री म्हणून आकाड्या आणि प्राध्यापक विक्रम पवळे तिकडे आम्ही तुमस्क्या आंतरराष्ट्रीय पंचा नवनाजी रमास दुसरे आपले आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास पामले यांच्या मार्गाचे सर्व दोन्ही आखाड्यावरचे सर्व पंच पहा पारदर्शकपणे महाराष्ट्र केसरी नॅशनल स्पर्धा सगळ्या निवड चाचण्या ही पंचमंडळी पार पाडत आहेत महत्वाचं काम आहे पंचांचं अत्यंत महत्वाचं म्हणून खेळाला जे चांगलं रूप आलेलं आहे कुस्तीला चांगली शिस्त लागलेली आहे ती यामुळं वादावादीचा आता बनगड नसते बेमदत मैदानांना ते चालत राहायचं कुस्ती झालीच नाही आता इथं दोन्ही पूजा कम्प्लीट आणि व्हिडिओ हे आता पूर्वी तसं व्हिडिओ नव्हते तेव्हा आता प्रत्येकाला कुस्ती समजू लागलेली आहे બોલા હા આકડા પ્રમુખ सुंदर एकेरी पटकारण्याचा प्रयत्न आहे रेडचा एक शाख मारण्याचा प्रयत्न आहे एक पट काढण्याचा प्रयत्न करतोय दुसरा निळा त्या ठिकाणी कोण एक शाक मारण्याचा प्रयत्न आरामात काम चालू होतं परत खडाखडी मध्यभागी कुस्तीला प्रारंभ पहिला हाफ समाप्त दोन झिरो रेड दोन ब्ल्यू झिरो वा शबा ज्यांना शक्य होईल त्यांनी आता ऊन खाली झालेले गॅलरीत बसा आणि गॅलरीतनं चांगल्या कुस्त्या पाहायला मिळतील रेलिंगला उभं राहण्यापेक्षा गॅलरीत भरपूर कुठेही बसा दोन्ही आखड्यावरच्या कुस्त्या व्यवस्थित दिसतील उभं राहण्यापेक्षा सर्वांना नम्र विनंती आहे गॅलरीमध्ये बसून आपण कुस्त्या पाहूयात जे लढणारे पैलवान आहेत आणि त्यांचे कोच पटाला लागलेला होता परंतु तिथच परत एके रिपट पर अजूनही दुहेरी रिपट पर परत दोघांचंही सेम नाव आहे एक पट काढतोय तिथंच एक वंदे एक शाक मारण्याचा प्रयत्न करतोय दोन गुणाची नोंद म्हणून लक्ष ठेवावं लागतं बी सावधपणा नाही चालत वाकोअर करा झाला पाहिलं लवकर स्कोअर पाहिजे हॅलो कुस्तीपटूंना आणि कुस्ती, कुस्ती प्रेमींना शिवसेना पुणे शहर उपप्रमुख सुनीलजी शहाजी जाधव साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे त्याचबरोबर चोंधे अशोक शेठ चोंधे कृष्णाजी रास्ते उद्योगपती ओंकार शेठ भगत या सर्व कुस्तीप्रेमी मान्यवर पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे संपलेल्या कुस्तीमध्ये अमर सावळे सोलापूर हे रिपोर्ट काढून पहिला पुकार लालपट्टी सुनील नवली दी पहिला पुकार सुनील नवली चला पहिला वेळेला फार महत्व आहे रोहित सातपुले लातूर आता ही ची कुस्ती संपल्यावर एकसष्ट किलो तयार परत खडाखडी नकोले माझ्या लालपट्टे ज्योतिबा अटकळे सोलापूर निळीपट्टी परत एकेरी पट अनिष्का कदम पुणे जिल्हा लालपट्टे विजय पाटील कोल्हापूर पट्टी एकेरी पट काढून परत दोन गुणाची नोंद कुस्ती झोली खेडकार पुणे जिल्हा लालपट्टे परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ प्रमोद सोरवशे अहमदनगर पट्टी रोहन उंदरी पुणे जिल्हा लालपट्टी पंकज पवार लातूर पट्टी राहुल कुंभारकर पुणे जिल्हा लालपट्टी अहमदनगर निळीपट्टी अजय कापडे कोल्हापूर लालपट्टी दीपक पवार